हॅलो फ्रेंड्स, गुढीपाडवा स्पेशल साखरेच्या गाठी आज आपण बनवणार आहोत. गुढी उभारली की त्याला इतर नैवेद्यांबरोबर साखरेच्या गाठीचा नैवेद्य पण अर्पण केला जातोच. मग विकत आणण्यापेक्षा या गाठी आपण घरी बनवल्या तर तीच रेसिपी आज आपण पाहणार आहोत. अगदी साधी सोपी सिंपल रेसिपी आहे, कोणालाही अगदी सहज जमेल. तर मग चला रेसिपीला सुरुवात करूया. पण त्या अगोदर एक रिक्वेस्ट करेन, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकनही प्रेस करा, जेणेकरून जेव्हा आपण नवीन व्हिडिओ लोड होईल तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिला मिळेल. चला तर मग रेसिपी पाहूया. तर सर्वात आधी इथे आपण ज्यात साखरेच्या गाठी पाडणार आहोत ते ताट किंवा मग इथे मी चॉकलेटचे मोल्ड घेतले आहेत आणि किंवा ताटातही आपण त्या साखरेच्या गाठी पाडू शकतो, त्याची तयारी करून घ्यायची आहे.
गाठींसाठी इथे आपण जाड दोरा वापरणार आहोत, जो आपण हार बनवताना स्पेशली वापरतो तो दोरा. तो थोडासा पाण्यात भिजवून घ्यायचा आहे, जेणेकरून तो आपल्याला नीट ह्या मोल्डमध्ये किंवा मग तुमच्याकडे जर लहान एकाच आकाराच्या वाट्या असतील त्याच्यामध्ये तो नीट सेट होता यावा, त्यासाठी आपण थोडासा तो पाण्यात ओला करून घ्यायचा आहे. मग आता ह्या साच्यामध्ये बघा, मी त्याला असं सेट करून घेतले त्याच्या प्रत्येक त्या मोल्डमध्ये. आणि तसंच आता दुसरं म्हणजे ताटातही आपण थोड्याशा गाठी पाडणार आहोत. तर ताटालाही मी पहिला थोडे तूप लावून घेतले आहे, जेणेकरून गाठी सुकल्या की ती अगदी सहजासहजी त्या निघायला मदत होते. आणि आता ह्याच्यावरही हा जो दोरा आहे तो आपण व्यवस्थित असा पसरून घेऊया. तुमच्याकडे हवा असल्यास तुम्ही बांगडीचाही उपयोग करू शकता, एकाच आकाराच्या ज्या स्टीलच्या वाट्या असतात त्याचाही तुम्ही उपयोग गाठी पाडण्यासाठी करू शकता. खूप सुंदर आणि सुबक गाठी मग तयार होतात.
तर आता गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे. यात आपण घेणार आहोत साखर. 1 वाटी साखर मोजून इथे घेतलेली आहे आणि त्यात पाव वाटी पाणी मिक्स केलेले आहे. आणि आता ही साखर आपल्याला अगदी लो टू मीडियम फ्लेमवर पूर्ण विरघळेपर्यंत शिजवायची आहे, कारण की आपल्याला गाठींसाठी साखरेचा पाक तयार करून घ्यायचा आहे. छान असा पाक तयार झाला की आपल्या गाठीही खूप छान बनतात. तर म्हणून मीडियम ते लो फ्लेमवरच आपल्याला हे शिजवायचं आहे. एक बघा 2 ते 3 मिनिटांनंतर साखर विरघळते आणि त्यात असे बबल्स यायला सुरुवात होतात, म्हणजे आपला पाक तयार व्हायला सुरुवात झाली आहे. आता या स्टेजला यात 2 चमचे दूध ॲड केलेले आहे. दूध का ॲड केलेले आहे तर साखरेवर जोही जरासा मळकट कण असेल, मळकट जो भाग असेल तो सर्व निघून जावा, सेपरेट व्हावा म्हणून आपण दूध टाकलेले आहे. आणि बघा आता हे फेसाच्या रूपाने ते जी मळ आहे ती अशी वर तरंगायला लागली आहे. तर चमच्याच्या साहाय्याने आपण ती सर्व मळ आहे ती काढून घेऊया, जेणेकरून जास्तीत जास्त आपल्या गाठी पांढऱ्या शुभ्र बनतील. तर जेवढी जास्त निघेल तेवढी आपण ही मळ आहे, अशी जी फेसाची मळ आहे ती सगळी काढून अशी वेगळी करायची आहे, जेणेकरून आपल्या गाठी आहेत त्या पांढऱ्या शुभ्र सुबक अशा दिसतील.
पाक तयार होताना हे मिश्रण सतत ढवळत राहणं खूप गरजेचं आहे आणि गॅसची फ्लेमही कुठे हाय करायची नाही आहे. मीडियम टू लो फ्लेमवरच आपल्याला हा पाक छान तयार करायचा आहे. तर आता हा पाक तयार झाला आहे की नाही हे आपल्याला चेक करायचे आहे. तर ते कसे करायचे, तर अशी एक कुठलीही प्लेन ताट किंवा वाटी घ्यायची आणि त्याच्यावर हा एक थेंब टाकून बघायचा. जर थेंब ओघळला तर म्हणजे आपला पाक अजून तयार झालेला नाही आहे, ह्याला आणखीन एक 10 ते 15 सेकंद आपल्याला शिजवण्याची गरज आहे. तर इथे पहा, आता जवळजवळ आणखीन 10 सेकंदानंतर आपण चेक करूया. तर पहा, आता हा थेंब आहे तो ओघळत नाही आहे, चांगला घट्टसर असा झाला आहे, हलवल्यावरही तो ओघळत नाही आहे, म्हणजे आपला पाक आहे तो इथे रेडी झालेला आहे. तर या स्टेजला आता आपण ह्या पाकामध्ये अगदी थोडंसं साजूक तूप टाकणार आहोत, जेणेकरून आपल्या गाठी आहेत त्या खुसखुशीत व्हायला मदत होतात. आणि एकदा नीट फक्त 1 ते 2 सेकंद ढवळून घ्यायचे आहे आणि गॅसची फ्लेम बंद करायची आहे. आणि आता मात्र आपल्याला गाठी पाडायला अगदी लवकरात लवकर सुरू करायचं आहे, कारण जसा जसा वेळ जाईल तसं तसं हे मिश्रण आहे ते घट्ट व्हायला लागतं. आणि त्यामुळेच आपण जे दोरा घालून अगोदरच साचा रेडी ठेवला होता, जेणेकरून जेवढ्या फास्ट होईल तेवढं आपल्याला ह्या गाठी मग पाडता येतील. आता हे जे मिश्रण आहे ते सर्व मोल्डमध्ये मी असं टाकून घेते, व्यवस्थित त्यांना भरून घेते. जसं की तुम्हाला मी म्हटलं, तुम्ही हवं तर इथे वाट्याही यूज करू शकता. गोलाकार एकाच आकाराच्या वाट्या असतील तर त्याच्यामध्ये पण तुम्ही असा दोरा ठेवून त्याच्यात हे मिश्रण ओतून घेऊ शकता. तर आता हे मी सर्व ह्या साच्यांमध्ये जे माझ्याकडे फुलाच्या आकाराचे मोल्ड होते त्याच्यामध्ये मी हे सगळं फटाफट अगदी मिश्रण टाकून घेते. सर्व व्यवस्थित टाकून झालेलं आहे. आता हे छान सुकत ठेवायचं आहे. तर थोडा जो उरलेला पाक होता त्यात मी थोडासा गुलाबी कलर, फूड कलरच घेतलेला आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर इथे फूड कलरचा वापर करून तुम्ही वेगवेगळ्या कलरच्या सुबक अशा गाठी बनवू शकता. आणि मग या गाठी एक अर्धा एक तास तरी रूम टेम्परेचरवरच आपल्याला सुकू द्यायच्या आहेत. खूप छान पटकन सुकल्या जातात त्या, अशा कडक अशा आपल्या गाठी लगेच तयार होतात. परफेक्ट आपला जर पाक तयार झालेला असेल तर आपल्या गाठी अगदी सुबक आणि छान अशा बनतात. तर आपण इथे 1 तासानंतर चेक करूया.
तर मस्त अशा सुबक आपल्या साखरेच्या गाठी तयार झालेल्या आहेत. त्यांना नंतर मी त्या मोल्डमधून काढून घेतलं. मोल्डमध्ये त्या इझिली अशा बाहेर पडतात आणि ताटालाही तूप लावल्यामुळे त्याच्यावरून त्या आपण इझिली अशा वेगळ्या करू शकतो. थोड्याशा ऑरेंज कलरच्या पण 2-3 मी गाठी पाडल्या, कारण थोडंसंच मिश्रण उरलं होतं. तर इथे सुंदर सुबक अशा साखरेच्या गाठी आपल्या तयार आहेत. तरी आहेत की नाही बनवायला सोप्या? या गुढीपाडव्याला तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा अशा साखरेच्या गाठी किंवा मग साखरेची माळ असंही त्याला म्हणतात. आणि तुमचे अनुभव मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.